खामखेडा येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. खामखेडा तालुका मुक्ताईनगर येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहाची जवळपास अठ्ठावीस वर्षाची परंपरा आहे. परिसरातील आणि खामखेडातील सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्याने हा कार्यक्रम अगदी आनंदात उत्साहात पार पडला आहे. यामध्ये अखंड सप्ताह भागवत सप्ताहाचे वाचन अमृततुल्यवाणीतून मधुकर महाराज शिरसोलीकर यांनी केले होते. संप्रदायाची परंपराचे मनोगत हरिभक्त परायण रतिराम महाराज यांनी व्यक्त केले व सहकारी रमेश माधव पाटील, सुपडू तायडे महाराज, भजन मंडळी रमेश थेटे, सुधाकर कके, भाऊजी पाटील, शांताराम पाटील व वही गायन मंडळातील उत्तम जुमडे, सुरेश मराठे, शिवलाल पाटील, सुरेश गवते, प्रकाश वाघ, धोंडू कडू, भास्कर शिंदे, सुरेश जुमडे, मधुकर भोई, ईश्वर जुमडे आदी गावकरी व परिसरातील वारकरी संप्रदायातील मंडळींनी या भागवत नाम सप्ताहामध्ये परिश्रम घेतले. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
थोडे असे पुढे महाराज तुम्ही.
का हो, लाईन मध्ये पाहिजे होते सर्व दोन दोनच्या.
येत आहे बरोबर. झाले दोन मिनिटं आले असतील. हा, जमलं. आल- आपण आले होते का?
हरिनाम सप्ताह कोणत्या वर्षात सुरू झाला महाराज?
अठ्ठावीस वर्ष होतात, अठ्ठावीस वर्ष होता.
अं, तर ज- आज अठ्ठावीस वर्ष झाले, स- बऱ्याच दिवसापासून चालू आहे हा भागवत सप्ताह खामखेडा गावामध्ये.
कीर्तनकार किती कोणत्या गावाचे किती होते?
अं, सात गावचे सात कीर्तनकार होते आणि म, अं, पोथीवाचक आहे जवळपास अं, भागवत मा त्यांचं नाव आहे मधुकर महाराज आहे. मुक्काम पोस्ट त्यांना शिरसोली आहे, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
कोणत्या गावाचे आहे महाराज आपण?
खामखेडा.
खामखेडा ग्राम.
मोठे बोला ना.
सगळ्या लोकांच्या घरी गेले का एवढे हार राहते? परवा त्या बाईकडे किती हार पडायला पडेल होते. हा, बरोबर, हार हार गेले ते आले.
हा महाराज, हरिनाम सप्ताह कि किती वर्षापासून आपल्या अखंड चालू आहे?
मी हरिभक्त परायण सत्यराम महाराज, राहणार मेडसांगवी, हल्ली मुक्काम खामखेडे. आमच्या गावामध्ये जवळजवळ अठ्ठावीस वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आणि ते आयोजन म्हणजे आमच्या गावची सरी संपूर्ण गावकरी मंडळी, महिला मंडळ, बाल गोपाळ, वृद्ध अपाल या सर्वांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. अठ्ठावीस वर्षामधून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आतापर्यंत आमच्या या सप्ताहामध्ये घडलेला नाही. आणि सर्व एक गाव आमचं कार्यक्रम होतो, एकोप्याने येऊन आणि सार्वजनिक सामाजिक कार्यामध्ये भाग घेत असतात. कारण कसं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढावया नाम. हे तुकोबा रायाच्या युक्तीप्रमाणे हे धर्माचं काम आहे, धर्माचं पाय केलं पाहिजे. कारण कसं आहे, आपण जरी नाही केलं तरी आपल्या मागून भरपूर येणारे लोक आहे. कारण आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला, देखत देखत नातू पण तोही तसा झाला.